पहिल्यांदा मला इतके छान मस्त डोसे करायला जमले, एकदम जाळीदार कुरकुरीत. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, आजचा वार सोमवार, मला उपवास होता त्यामुळे मार्केटमधून आहे ना फ्रूट आणून ठेवले. राहुल संत्री खातो आणि मला सफरचंद आवडतं, उपवासासाठी मी एक घेतलं. आणि राहुलने दुधामध्ये ओट्स भिजत टाकलेले होते, त्याला खायचे होते. आज मिस्टरांचा आणि माझा दोघांचा पण उपवास होता, पण आज मला मस्त एक रेसिपी करायची होती. म्हटलं चला स्वयंपाक काही करायचा नाही आहे, पण डोसे आणि त्यासोबतची साऊथ इंडियन चटणी बनवायची होती. बरेच दिवस झाले, म्हटलं चला आता डोसे बनवूया, राहुलला आवडतात. तर चटणीसाठी इथे मी ना टोमॅटो कट करून घेते. थोडासा लाल रंगाचा टोमॅटो कापून घ्यायचा एक. आणि ही चटणी खूप छान झाली होती. डिटेलमध्ये तुम्हाला चटणीचा रेसिपीचा व्हिडिओ पण येईल, तेव्हा नक्कीच बघा आणि करून सांगा मला कशी झाली. राहुलला आणि मिस्टरांना खूप आवडली होती. तर आता इथे एक अख्खा टोमॅटो मी कापून घेतलेला होता. यामध्येच आता ओलं खोबरं, कांदा हे पण कापून घ्यायचं आहे. सर्व काही चटणीची तयारी इथे मी करून घेतलेली आहे, सर्व कापून घेतलं. आणि रात्री मी तांदूळ आणि डाळ वाटून ठेवलेले होते, तर ते पीठ पण छान असं मस्त फर्मेंट झालेलं आहे. एरवी आता खूप थंडी आहे, तर इतक्या थंडीमध्ये सुद्धा हे पीठ आहे ना आठ ते दहा तासामध्ये खूप छान मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. तर तुमचंही पीठ असं फर्मेंट होण्यासाठी यामध्ये मेथी दाणे टाका आणि गरम शॉल किंवा काही गरम कपडा असेल तर तो आहे ना पातेल्याच्या भोवती झाकून ठेवा, म्हणजे पीठ आहे ना छान मस्त आंबतं आणि असं मस्त जाळीदार होतं. तर चला आता हे सर्व काही चांगलं फेटून घेतलं. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला मस्त इथे मी चटणी बनवते.
डोसा चटणी. रात्री मी डाळ तांदूळ वाटून ठेवले होते. खूप छान पीठ मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. आता मी ते असं मिक्स केलं आहे, नाहीतर छान असं इथपर्यंत फुगून आलं होतं. आता यातून मी थोडंसं काढून घेते, कारण इतकं काय आपल्याला डोसे बनवायचे नाही आहे. ह्याच पिठाचे आपण इडली, आप्पे, डोसा तिन्ही पण प्रकार बनवू शकतो थोडे थोडे. तर मी तुम्हाला आप्पे पण कसे बनवायचे बनवून दाखवते याच पिठापासून. चला, चटणीचं छान मस्त सर्व काही साहित्य पदार्थ शिजले गेले. आता मी काही पिठातून आहे ना थोडंसं पीठ काचेच्या बाउलमध्ये काढून घेते, कारण मला खूप जास्त डोसे काही बनवायचे नव्हते, राहुलसाठीच तीन चार बनवायचे होते आणि रेसिपीसाठी. तर यामध्ये आता मी चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ टाकते आणि पाणी टाकून आहे ना हे बॅटर थोडंसं आपल्याला सैलसर करून घ्यायचे. जेव्हा आपण डोसेचं पीठ तयार करतो ना ते फार जास्त घट्ट नसावं, थोडंसं पातळ असावं, खूप जास्त पातळही नाही. पण मी तुम्हाला इथे दाखवते कशा प्रकारे करायचे. तर हे बघा, अशा प्रकारे असलं पाहिजे, पळीतून पटकन ते पडलं पाहिजे. यापेक्षाही थोडंसं सैलसर असलं तरीही चालेल. आता इथे मी माझा नॉनस्टिक पॅन आहे त्याला थोडंसं तेल आणि त्यावरती कांदा फिरवून घेतला. नंतर मग पुन्हा थोडंसं टिश्यू पेपरने ना पाणी टाकून पुसून घेतला आणि त्यावरती अशा प्रकारे छान असा डोसा बनवला. तर हे बघा, आपोआप पॅनपासून डोसा असा निघाला आहे आपला. इतका छान असा मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर हे बघा, अजिबात मऊ आणि नरम पडलेला नाहीये, खूप मस्त झालेला आहे आणि चटणी पण खूप छान झाली आहे. चला तर आता याला आपण काढून घेऊ. पॅनपासून तो आहे ना आपोआप सुटला, उलटणी सुद्धा लावायची गरज पडली नाही. डोसा बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन किंवा लोखंडी तवा किंवा बिडाचा तवा कोणताही असो, फक्त आपल्याला त्याच्या बारीक सारीक टिप्स माहिती असल्या पाहिजे. त्यामुळे मग डोसा आहे ना परफेक्ट जमतो. तर एकदम छान असा मस्त बाहेर मिळतो ना मार्केटसारखा, अगदी तसाच झालेला होता. तर आता माझी रेसिपी झालेली होती, त्यासोबतची मस्त साऊथ इंडियन चटणीही झालेली होती. चार पाच डोसे मी बनवले इथे आणि खरंच खूप छान असे मस्त कुरकुरीत झालेले आहे. तर हे बघा, माझ्याकडून नेहमी डोसा आहे ना मऊ पडायचा, पण आज मी ना एकदम परफेक्ट रेसिपी तयार केली आणि छान असा कुरकुरीत डोसा बनवला आहे. तर हे बघा, मोडून पण दाखवते, आवाजावरून तुम्हाला कळेल आला की नाही आवाज. आमच्या इथे काम चालू आहे ना समोर, तर तिथला मशीनचा सारखा आवाज येतो. तर हे बघा, एकदम छान असा मस्त कुरकुरीत झालेला आहे.
तर चला रेसिपी येईल तुम्हाला नक्की बघा सुवर्णास किचन चॅनलवर आणि यूट्यूबला पण मी टाकेल. आणि ही डोसा चटणी ना ही तर भन्नाट अशी झालेली आहे, राहुलला खूप खूप आवडली. कशी केली त्याची व्हिडिओ आहे तर तीही नक्की बघा. मी याआधी पण बराच वेळ डोसा रेसिपी बनवलेला आहे, पण माझ्याकडून आहे ना डोसा नेहमी मऊ पडायचा, असा कुरकुरीत जाळीदार बनत नव्हता. पण एका आजींनी मला सांगितलं की डोसा कसा बनवायचा, आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्याच आहे त्या, त्यांनी मला कॉल करून सर्व बारीक सारीक टिप्स सांगितल्या आणि त्याच टिप्स मी फॉलो केल्या आणि अशा प्रकारे मस्त हा जाळीदार कुरकुरीत डोसा बनला. तर खरंच त्या आजींचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर तुमच्याकडूनही बरंच काही मला शिकायला मिळतं आणि इतका सुंदर असा मस्त रंग आलेला आहे डोसाला आणि तुम्ही बघू शकता एकदम छान अशी मस्त जाळीदार झालेला आहे. आपण जितका पातळ करू तितका पातळ बनतो आणि अशा प्रकारे मस्त आज माझ्या हे सर्व काही डोसे बनले. आता मिस्टरांसाठी मी तीन चार बनवते. चला मस्त छान असे डोसे झालेले. पहिल्यांदा मला इतके छान मस्त डोसे करायला जमले, एकदम जाळीदार कुरकुरीत. माझं तर जेवण झाले, मिस्टरांना देते गरम गरम डोसे बनवून. मी मुगाची डाळ चपाती खाल्ली, तिळाची चटणी तोंडी लावली. चला मस्त डोसा रेसिपी बघा. हीटर लावले समोर, बाहेर आहे ना थंडी खूप आहे त्यामुळे हीटर लावून दिले आणि मागच्या रूममध्ये आली आहे मी. चला आता दिवसभर रेसिपी करत होते ना, थोडीशी दमली थकली आहे, मस्त आता पडून आराम करते. आराम करता करता व्हिडिओ एडिट करते आणि झोपून घेते. सर्वांना शुभरात्री, बाय बाय, गुड नाईट. सकाळी पुन्हा फ्रेशमध्ये बोलू. चला आता मस्त सकाळ झालेली होती. सकाळची सर्व काही घरातले कामं आटोपली, आंघोळ झाली, देवपूजा झाली, साफसफाई आवरली आणि आता मी ना कालचं जे डोस्याचं पीठ शिल्लक राहिलेलं होतं तर त्याचे आप्पे बनवणार आहे आणि त्यासोबत छान असं आंबट गोड तिखट चवीचं शेंगदाणा खोबऱ्याचं झिरकं बनवणार आहे. आता यामध्ये मी काय काय टाकलं तुम्ही बघितलंच. पाणी टाकून आहे ना याची बारीक अशी मस्त फाईन पेस्ट केलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता टाकायचा आहे फोडणीला. तर आप्प्यांसोबत आहे ना मिस्टरांना थोडंसं असं ग्रेव्हीचं पातळचं झिरकं आवडतं खायला. कधी कधी मी दह्याचं पण बनवते, पण दही जास्त काही नव्हतं त्यामुळे मग म्हटलं चला आता शेंगदाणा खोबऱ्याचंच बनवूया. तर हे पण खूप छान लागतं. वाटण तेलामध्ये ना चांगलं परतवून घ्यायचं आणि यामध्ये मग आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी टाकायचं. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळही मी करत नाही, मध्यम करते. तर पाणी मिक्सरचं भांडं धुवून टाकायचं आहे. यानंतर यामध्ये मग चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि एक दीड चमचा दही टाकायचं, म्हणजे त्याची चव ना आंबट गोड तिखट अशी लागते. आणि हे झिरकं पाच एक मिनटं मंद गॅसवरती चांगलं शिजू द्यायचं.
यासोबत पण आपण इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे काहीही खाऊ शकतो. मला तर काही खूप जास्त आंबवलेले पदार्थ किंवा मग तांदळाचे पदार्थ खायचे नाही आहे. मी माझ्यासाठी ना मस्त भोपळ्याचे धपाटे बनवणार आहे. तर त्याचं पीठ पण मी बाजूला रेडी करून ठेवलेलं आहे. तर बाजरीचंच पीठ टाकलं, यामध्ये मी भोपळा किसून घेतला, त्यामध्ये वाटण टाकलं, हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे टाकले, जिरं टाकलं आणि मीठ टाकून असं मिक्स करून घेतलं आहे पीठ. आणि तव्यावरतीच असे छोटे छोटे ना मस्त तेल लावून धपाटे बनवते. सध्या मला भोपळ्याचे धपाटे फार आवडतात, सकाळी सकाळी असे मस्त गरम गरम खायला. दुधी भोपळ्याचेच हे धपाटे आहे. दुधी भोपळा जास्त काही खाल्ला जात नाही, पण आपलं वजन कमी करायला चांगला असतो, त्यामुळे म्हटलं चला मस्त असे धपाटे बनवून खाऊ. तर माझ्यासाठी तीन चार बनवले मी. आणि त्यानंतर मग आप्पे बनवायचे होते. तर हे नवीन आप्पे पात्र मी आणलं होतं, पाचशे रुपयालाच आणलेलं होतं. बऱ्याच ताईंनी विचारलं. एका साईडला भोपळ्याचे गरम गरम धपाटे पण चालू होते आणि शेंगदाण्याचं झिरकंही इथे मस्त झालेलं होतं. हे आपलं डोस्याचं पीठ काल दुपारी छान मस्त फर्मेंट झालेलं होतं, पण रात्री मी झोपण्याच्या आधी फ्रीजमध्ये ठेवलं आणि सकाळी पुन्हा बाहेर काढून ठेवलं दोन तीन तास, म्हणजे त्याचा थंडपणा कमी झाला. आणि आता इथे आप्पे पात्राला अगदी कमी तेल लावून घेते. तर हे निर्लेपचं असल्यामुळे याला खूप तेलाची गरजही नाही. तर हे बघा छान असे मस्त दोन्ही साईडला आपले आप्पे ना मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून गेलेले आहे. तर आता हे आतपर्यंत पण छान मस्त शिजले आहे की नाही बघू आपण. तर तुम्हाला एक मी इथे तोडून पण दाखवते. तर पीठ आंबलेलं असल्यामुळे यामध्ये मी सोडा वगैरे काही टाकला नाही, पण थोडासा सोडा टाकल्यानंतर अजून पण छान मस्त फुलले. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरचीसुद्धा टाकून आप्पे करू शकतो. चला आता सर्व काही स्वयंपाक झालेला होता, मिस्टरांसाठी ताट तयार केलं आणि मी पण भोपळ्याचे धपाटे खाल्ले. आजचा व्हिडिओ इतकाच. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.